सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. मी गुरुवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितरांबद्दल माहिती दिलेलीच आहे आणि त्या माहितीमध्ये मी अनेक तुम्हाला तोडगे सांगितलेले पितरांबद्दल, पित्र कसे शांत हो किंवा अतृप्त आत्मे हे आपल्या घरातनं कसे निघून जावे याच्याबाबत मी गुरुवारच्या दिवशी मी मार्गदर्शन केलेलं आहे. ते तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर अनेक लोक म्हणतो ते स्त्रियांनी करावं का, हे करू शकता, महिला पण करू शकता, पुरुष पण करू शकता, असं काही नाही आहे. स्त्री आणि पुरुषामध्ये काही भेदभाव नाही आहे, त्याच्यामुळं महिला पण कुठलाही उपाय करू शकता. मग ते अध्यात्म मार्गातली कुठली गोष्ट असो, मग ते पारायण असो, नवनाथ भक्तीचं असो, गुरुचरित्र असो, या इतर तुम्हाला सांगितलेले जे तोडगे असो, ते तुम्ही करू शकता. तर अनेक लोकांना बरेच काही असे झालीम उपाय पाहिजे. त्याला महाराज आम्हाला एकदम झालीम उपाय सांगा. बघा, पहिले एक समजून घ्या तुम्ही, पहिलं मनातलं भय काढा तुम्ही. जे मनात तुमच्या भय येते, म्हणजे निगेटिव्ह जे विचार आहेत ते पहिले डोक्यातनं काढा आणि पॉझिटिव्ह विचार तुम्ही ठेवा. सात्विक विचार जर मनामध्ये ठेवाल, बुद्धीत ठेवाल, ते निगेटिव्ह शक्ती तुमचं काही करू शकत नाही. माझं प्रत्येकाला एकच सांगणं आहे, तुम्ही वाईट शक्तीकडे जाऊच नका, निगेटिव्ह शक्तीकडे जाऊच नका, सात्विक शक्तीकडे तुमचं लक्ष केंद्रित करा. मला कोणतरी काय करतंय या कोणतरी माझ्यावर काय केलंय, पहिले हे डोक्यातनं काढा. बघा, तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही. तुम्ही तुमच्या इष्टदेवताचं नामस्मरण करा, त्याची भक्ती जर मनोभावे तुम्ही केली ना तर तुम्हाला काहीही होणार नाही. कोणीही तांत्रिक मांत्रिक कोण या जगात असा कुठला अघोरी तुमचं वाकडं करू शकतो, कोणीही करू शकत नाही. आणि आताच्या यु ह्या युगामध्ये संभव नाही. मी हजार वेळा सांगत आलो, पण लोकांचे प्रश्न असतात, महाराज आम्हाला होतोय त्रास, आम्हाला होतोय त्रास. बघा, काय काय वेळेस आपले प्रारब्धाचे भोगही असतात, अनेक जन्मजन्मीचे भोग असतात. मग मी असो किंवा तुम्ही असो, कोणाला चुकलेलं नाही, सगळ्यांना त्रास होतो. म्हणजे प्रत्येक वेळेस मग कोणी करणीच केली आहे का, कोणी जादूटोनाच केला आहे का, या कोण्या कोणी तुमच्यावरती मांत्रिक मांत्रिकांनी काय तांत्रिक गोष्टी केल्यात का, असंही नसतं. बघा, खरा अघोरी, खरा तांत्रिक कधी ह्या गोष्टी करत नसतो. तो त्याच्या सिद्धीचा गैरउपयोग कधी करू शकत नाही. सिद्धीचा गैरउपयोग केला तर ती सिद्धी नष्ट होते त्याच्या सगट, बरं का. मग तो कितीही मोठा तांत्रिक असो या कोणी असो. त्याच्यामुळे मनातलं भय काढा, कोणतरी वाईट करतंय.
वाईट करणारा आणि करून घेणारा दोघांचाही विनाश तेवढ्याच तीव्रतेने होतो बरं का, लवकरात लवकर. म्हणून हे डोक्यातनं काढून टाका, माझं वाईटच करेला, ते फक्त बोलायचं ना, बोलायचा भात बोलायची कडी अशी अवस्था आहे ती. हवेत शब्द आहेत ते फक्त, पण सर्वसामान्य माणूस घाबरला जातो याला. त्याच्यामुळं माणसाची अशी चलबिचल होते, मन अस्वस्थ वाटायला लागतं, इकडे तिकडे भटकायला लागतं. काय नाही झालं तरी कुठं छातीत दुखायला लागलं, पोटात दुखायला लागलं, डोक्यात दुखायला लागलं, कुठेतरी वेगवेगळे प्रकार आहे. शरीर नाशवंत देह, याला अनेक वेदना होतात. मग लोकांना वाटतं कोणतरी काही केलंच आहे, पण हे डोक्यातनं पहिलं काढायचं आहे. काही होत नाही, काही होणार नाही, म्हणून चिंता करायची काही गरज नाही. आलं लक्षामध्ये? बघा, मी आज तुम्हाला काळभैरवाबद्दल तंत्र सांगणार आहे, तोडगा सांगणार आहे. जे घराची बांधी करायची असेल कसं करायचं, आड्याला नारळ बांधतात, बरेच जण बांधतात, पण कसं बांधावं, काय करावं, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कालभैरव असं एक दैवत आहे, ते लवकर प्रसन्न होतं. कालभैरव हे साक्षात शिव आहे आणि शिवरूप असल्यामुळे, साक्षात शिव गोरक्ष रूप असल्यामुळे म्हणून ते लवकरात लवकर आपल्याला प्रसन्न होतं. म्हणून त्याला काय अशी मोठी साधना करायची गरज लागत नाही आहे, कारण की जनहितासाठीच आणि जग उद्धारासाठीच हे कालभैरवनाथ तुमच्या आमच्यासाठी इथं आलेले आहेत. म्हणून चिंता करायची गरज नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक म्हणजे तुमच्या मनातलं भय, मनाची कल्पना, या सगळ्या गोष्टी जाओ स्वामींच्या कृपेने, ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि हे सगळे दैव देवता आहेत, मी जे तुम्हाला सांगतोय, कालभैरव, हनुमंत, हे सगळे महाराजांच्या अधीन आहे, स्वामी समर्थांच्या अधीन आहे ते देवता. हे सगळे महाराजांचे अनुयायी आहेत, सगळे महाराजांना शरण आहेत. जे स्वामी समर्थ महाराज सांगतात तेच ह्या पद्धतीने हे करत राहतात, लोकांचे कार्य कामं करत राहतात. म्हणून कोणी महाकालीची सिद्धी प्राप्त केली, कोणी कालभैरवाची केली, कोणी बटुक भैरवाची केली, म्हणून घाबरायचं नाही. आणि हे देव कधी कोणाचं वाईट करत नाही, हे देवता आहे, शिव आहेत हे. जे कोण तुम्हाला याच्या नावाखाली धमक्या देत असेल या काय बोलत असेल तर मनात भय ठेवू नका, त्याला समोरच्याला जसेल तसं उत्तर द्या, काही होणार नाही, टेन्शन घेऊ नका. आलं लक्षामध्ये? देव कधी कोणाचं वाईट करत नाही. हे चेडे गोटे काय करणार आहे तुमचं, हे हे त्यांच्या अधीन, हे सगळे कालभैरवाचे हे रक्षक आहेत. हे काय करणार आहेत? त्याची जर त्याचीच उपासना केली तर काय तुमचं वाईट करणार? काही करू शकत नाही, ते हतबल आहेत, ते अनुरेणुतकी पण त्यांची पात्रता नाही आहे. म्हणून घाबरू नका तुम्ही, बिंदास राहा. मला अनेक प्रश्न केले महाराज, चंद्रग्रहण चंद्र, आता बघा दोन तीन दिवस झाले मला व्हिडिओज बनवायला भेटला नाही, अनेक कामं असतात, बाहेर असतो मी, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. पण तुमच्या घरामध्ये तोडगा झालीम असावा याच्यासाठी गा आड्याला बांधण्यासाठी मी एक नारळाचा उपाय छान देणार आहे तुम्हाला. लक्षपूर्वक ऐका सगळ्यांनी. बघा काय करायचं तुम्हाला, आठ वेळा काळभैरवाच्या मंदिरात एक श्रीफळ घेऊन जायचे, चांगलंवालं श्रीफळ घेऊन जायचे तिथे. काही वेगळं काही करायचं नाही आहे तिथे, ना तुम्हाला काय हळदी कुंकू लावायची गरज आहे, ना काय करायची गरज आहे, काही करायची गरज नाही. फक्त तिथं जायचं आहे. तिथे जाऊन एक चांगलं श्रीफळ आणि आणखी एक श्रीफळ घेऊन जायचं, म्हणजे नारळ. दोन नारळ घ्यायचे, एक कालभैरवाला फोडायचा आणि एक नारळ त्याच्यासमोर बसायचं आणि त्या नारळावरती आठ वेळा काळभैरवाष्टक वाचायचं. आठ वेळा त्या काळभैरवाच्या मंदिरात जाऊन बरं का, आठ वेळा काळभैरवाष्टक वाचायचं. तुमच्या मनातली जी व्यथा आहे, जे दुःख आहे, जो त्रास आहे ते तिथं मांडायचं आहे, समोर सांगायचं काळभैरवाला. त्याला सांगायचं हे जे श्रीफळ आहे हे पण एक नाशवंत आहे, हा पण एक माणूसच आहे, म्हणून कुठलंही विघ्न यायचं असेल तर ह्या श्रीफळावर घालव. मग ती तंत्रबाधा असू दे, या बाहेरची अदृश्य शक्ती, वाईट शक्ती असू दे, या कोणाची, तुम्हाला प्रत्येक लोकांना वाटतं नजर नजर, ठीक आहे, असे काही गोष्टी नसतात, मी पण मानत नाही, पण तुम्हाला वाटतंय म्हणून मी सांगतो, ते पण तुम्ही बोला तिथे वाटलं तर तेही बोला. आणि आणखी तुमचे काही त्रास असेल घरामध्ये तेही बोला तिथे. आणि आठ वेळा सलग काळभैरवाष्टक वाचायचं. आणि ज्यावेळेस काळभैरवाष्टक आठ आठ वेळा वाचाल तुम्ही तिथे बसून, असा आठ दिवस तुम्हाला सलग तोच नारळ वाचून झाल्यावर तिथं ठेवायचा नाही, परत घरी आणायचा आहे, परत न्यायचा आहे, परत घरी आणायचा आहे, परत न्यायचा आहे. पण ते आठ आठ वेळा काळभैरवाष्टक वाचायचं रोज आठ दिवस त्या नारळावरतीच, आणि तीच प्रार्थना रोज करायची आहे. आणि ते करून त्या काळभैरवाच्या दिव्यातलं जे तेल असतं ते तेल फक्त लाचच्या दिवशी आठव्या दिवशी त्या नारळाला लावायचं तुम्ही. येते लक्षात मी काय म्हणतोय तुम्हाला? तेवढं तेल लावायचं आणि इथे आल्यावरती थोडंसं त्याला अष्टगंध लावा, हळदी कुंकू लावा आणि एका लाल कपड्यामध्ये तो बांधा. तसं मी तर मठात येऊन मठात मी सांगतो आणायला, कारण की ते मंत्रोच्चार करावे लागतात, पण तुम्ही चिंता करू नका, कारण मीच स्वतः सांगतोय तुम्हाला, म्हणून टेन्शन घेऊ नका. ते त्याचा त्याचा उपयोग शंभर टक्के होणार, म्हणून घाबरायचं कारण नाही. आलं लक्षामध्ये? स्वामी महाराज करतील सगळं छान. आणि तो नारळ तुमचा धंदा असो किंवा तुमचं घर असो, तुमचं छोटं मोठं दुकान असो, काही असू द्या, त्या ठिकाणी आड्याला आतल्या बाजूनी तो नारळ बांधायचा, बाहेरच्या नाही, आतल्या बाजूनी जो मेन प्रवेशद्वार आहे त्याच्या आतल्या बाजूनी तो नारळ बांधायचा. लाल कपड्यामध्ये चांगला गोल हे करायचा, त्याला गाठ मारायची, वरती आड्याला अडकून टाकायचा आणि रोज त्याला अगरबत्ती दाखवायची. जसं तुम्ही देवाला दाखवता, समजा प्रत्येकाच्या घरामध्ये देव आहे, देवारा आहे, दुकानामध्ये पण देवारा असतो, त्या पद्धतीने तुम्ही जसं देवाला दाखवली तसं त्या नारळाला पण अगरबत्ती दाखवा आणि काळभैरवाचं स्मरण करा. कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात या काळी जादू कोणाचीही काही चालणार नाही. आलं लक्षामध्ये? आणि बाकी जर समजा प्रत्येकाला वाटतं महाराज आम्ही एवढं करतो तरी फरक नाही, बघा याला प्रारब्धाची कर्म, कर्म कोणीही काढू शकत नाही जगामध्ये, कर्म तर भोगायचे आहेत. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो बाबांनो नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ आहे. नामाचा प्रभाव इतका मोठा आहे, त्या कर्माच्या पलीकडे माणूस जातो निघून. येते लक्षामध्ये? म्हणजे वाईट कर्म जो करतो माणूस, अनेक जन्मांची तर असतात, पण या जन्मात पण माणूस नीट वागत नाही. काय काय कमेंट ऐकतो बाबा आपल्या नशिबावर, आपला प्रत्येक वेळेस नशीबच करेल का? तुम्हाला कशाला जन्म दिलाय? प्रत्येक वेळेस तुम्ही तंत्रमंत्रावर अवलंबून राहणार का देवांवरच अवलंबून राहणार? देवाने स्वतःचा देह स्वतः आपल्याला दिलेला आहे, मग त्याचा काहीतरी उपयोग करा. पुनरपी तुम्ही नव्याने कर्म घडवू शकता, हे शंभर टक्के काळदगडीची पांढरे रेगे, कारण देवाने तेवढा अधिकार दिला आपल्याला. प्रत्येक वेळेस आपलं नशीब नशीब असं नाही चालत. जो नशीब घेऊन बसतो तो कधीही पुढे जात नाही. त्यासाठी देवाचं नाम मुखात ठेवा आणि पुढे चला, प्रयत्न करा. प्रयत्नाती परमेश्वर, केल्याशिवाय त्याचा अनुभव येणार नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनी कशाला रडता, कशाला हात बोलवताय, उठा चला पुढे, परत स्वामी महाराज तुम्हाला साथ देतील. आणि घरात कुठली बाधा येऊ नये, काय त्रास होऊ नये म्हणून मी हा तोडगा तुम्हाला सांगितला. बाकी कष्ट प्रयत्न करायचे तुमचे काम आहेत. या काय शारीरिक त्रास अमुक हे प्रारब्धाचे भोग असतात, हे सर्वांना माझ्या सगट तुम्हा आम्हा सगळ्यांनाही त्रास आहेत. कोण या जगात सुटत नाही, नाशवंत देह, तुम्ही आम्ही काय अमर नाही आहोत. आलं लक्षामध्ये? हे कायमस्वरूपी शब्द माझा लक्षात ठेवा. म्हणून चिंता करायची गरज नाही. जे मी सांगितलं ते लक्षात ठेवा आणि हा तोडगा करा म्हणजे कराच. आता तर्कवितर्क करू नका, शंभर वेळा तेच तेच विचारू नका मला, महाराज मग आम्ही केलं चालेल का? सर्वांनी करा, स्त्री असो पुरुष असो कोणी असो, तुम्ही करू शकता. वेगळं काय नाही, एकदम सोप्यात सोपं सांगितलेला आहे उपाय तुम्हाला. करा. मी सांगितल्याप्रमाणे आठ दिवस तोच नारळ घ्यायचा आहे, एक नारळ फोडायचा. आलं लक्षात? असा आठ दिवस तुम्हाला करा. दोन नारळ घेऊन जायचे, एक फोडायचा एक न्यायचा आहे, आणि जो पहिल्यांदा न्याल तोच नारळ आठ दिवस न्यायचा, न्यायचा आणायचा, न्यायचा न्याय न्यायचा परत आणायचा, न्यायचा परत आणायचा.
आणि तो खाली जमिनीला टेकवायचा नाही बरं का नारळ घरात आणल्यावरती, त्याला वरती असं लटकूनच ठेवायचं, खाली जमिनीवर ठेवायचा नाही. हा शब्द लक्षात ठेवा, खाली जमिनीवर ठेवू नका. आलं लक्षामध्ये? आठ दिवस असंच करायचं. आठव्या दिवशी मी सांगितल्या पद्धतीने ते तेल लावायचं, पंतीतलं कुठलंही तेल असेल तिथे ते थोडंसं अंगठ्याला घ्यायचं, लावायचं आणि काळभैरवनाथांना प्रार्थना करायची आणि तो नारळ घेऊन यायचा, आड्याला बांधून टाकायचा तुमच्या, म्हणून मग तुम्हाला भय नाही. आणि तो नारळ खराब झाला तुमचा, कधी कधी नारळ तडा जातो, कधी नासतो, काय होतं त्या त्याच्यावर आपले येणारी संकट, विघ्न, कोणी केलेले काही वाईट क्रिया या सगळ्या नष्ट होतात त्या नारळावरती. का त्याला पण एक मानव स्वरूप मानलं गेलेलं नारळ, ते पण नाशवंत फळ आहे, म्हणून त्याच्यावर ते निघून जातं आणि त्या नारळाचा विनाश होतो. तुमच्या घरादारातले सगळे वाचले जातात. तो नारळ परत तो पाण्यात सोडून द्यायचा, परत नव्याने तसंच करायचं आणि त्याच पद्धतीने तो नारळ आड्याला बांधायचा. आलं लक्षामध्ये? हे जे मी सांगितलं लक्षात ठेवा आणि श्री स्वामी समर्थ नाम घ्या पहिलं. बघा तुम्ही जेवढे मला पाहतायत सगळे सबस्क्रायबर आहेत माझे, आणि मी ज्यांना ज्यांना सांगतोय त्यांच्या हिताचं सांगतोय, म्हणून स्वामींचं पण नाम घ्या. स्वामी समर्थ महाराजच हे सगळे कार्य करतात, हे सगळ्या देवता त्यांच्या अधीन आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाम घ्यायचं आहे तुम्हाला. रोज सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा. या नामाने तर काहीच होणार नाही, पण आता कसं आहे, माणसांचा विश्वास डगमगत राहतो, म्हणून नामात ते ताकद. आम्ही नामावर जगतो म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पण ठीक आहे, येतात तोडगे काय असेल हे तुमच्यासाठीच आहे, त्यासाठीच तर स्वामी महाराजांनी इथं बसवलं आहे. काय तुम्हाला कोण कुठल्या बाबाला पैसे द्यायची गरज नाही, कुठल्या बाबाला दक्षिणा द्यायची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही, फक्त करा एवढं, फक्त तुम्ही सगळं काय छान होईल. जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.